नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, आज एक वेगळा विषय आपल्या हवामान चॅनल अंतर्गत एक वेगळा विषय घेऊन आले, जो आपल्या शेतकऱ्याशीच संबंधित विषय. असा शेतकरी नाही की ज्याच्याकडे शेततळं नाही. आज प्रत्येक शेतकऱ्याकडे शेतकऱ्याकडे शेततळं आहे आणि शेततळं म्हणलं की त्याच्यामध्ये घाण, कचरा आणि शेवाळ ही मोठ्या प्रमाणात येत असते. शेवाळ ही खूप मोठी समस्या आहे आणि शेवाळावरती अनेक लोक आज बघा, मासे जर खूप मांगूर मासा जो असतो हा हिंस्र मासा आहे आणि तो त्याच्यावर शासनाने बंदी देखील घातली, तो खाण्या खायला चालत नाही. असा मांगूर मासा जर तुम्ही अर्धा ते एक किलोचा मासा जर आणला तर साधारण पंधराशे ते दोन हजार स्क्वेअर मीटर तळं असलं तर वीस पंचवीस मासे जर त्यात सोडले तर प तुमच्या पुढच्या पंधरा ते वीस वर्षापर्यंत तुम्हाला त्यात मासे टाकण्याची गरज नाही, मासे काढण्याची पण गरज नाही आणि तो मासा संपूर्ण शेवाळ खातो. माझ्या शेततळ्यामध्ये दहा वर्ष मासे होते, ते ते मांगूर मासे मी एकदा टाकले वीस, ते तेवढेच राहिले आणि तो मासा शक्यतो करून खात नाही लोक, त्याच्यामुळे ते कोणी काढत पण नाही तो मासा, त्याच्यामुळे तो टाकण्यास सोपा असतो. तो एक भाग झाला. पण माझ्या काही मित्रांनी असं सांगितलं की दीपक भाऊ, मी शेततळं बदललं, पहिलं शेततळं काढून दुसरं केलं, त्या ठिकाणी कागद टाकला तर त्यात मासे नव्हते, तर त्याच्यात खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात शेवाळ झालं. आणि शेवाळ म्हणलं की त्यात मोटर टाकलेली असते, filter, screen filter, sand filter हा त्याच्यामध्ये जाम होत असतो आणि ड्रीप सिस्टम तुमची पूर्ण खराब होण्याची शक्यता असते. मोटार देखील त्या ठिकाणी लॉकअप चॉकअप त्या ठिकाणी होते. आता माझ्या काही मित्रांनी सांगितलं की कॉपर सल्फेट जे आपण बोर्डो मिश्रण किंवा जे मोरचूद म्हणतो, आता हे मोरचूद जर घ्यायचं आणि ते मोरचूद एकरी तीन किलो घ्यायचं आणि ते तीन किलो मोरचूद बारीक करून ते शेततळ्यामध्ये त्याचं पाणी शिंपडायचं. तर तो बघा, हा व्हिडिओ मी आता बनवतोय आणि ह्या व्हिडिओचे आपण तीन भाग करू. ही पहिल्यांदा माहिती दिली, त्यानंतर त्या स्पॉटवर जाऊन आपण मोरचूद घालू आणि ते पाणी टाकू आणि त्याच्यानंतर चार दिवस वेट करू, परत एक व्हिडिओ बनवू आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी परत त्या ठिकाणी माहिती देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, हे माझं शेततळं आहे, पंधराशे सत्तर स्क्वेअर मीटरचं जवळपास शेततळं आहे. तर त्या शेततळ्यामध्ये हे शेवाळ झालेलं दिसतं बघा आपल्याला. कारण माझं जुनं तळं जेव्हा मी म्हणजे नवीन केलं, जुनं तळं त्या ठिकाणी कागद खराब झाल्यामुळं तो काढला आणि ह्या ठिकाणी नवीन केलं. पूर्वी त्याच्यामध्ये मासे होते, ते मासे काढले, जोपर्यंत मासे होते तोपर्यंत मात्र एकही शेवाळाचा कण नव्हता. पण हे नवीन केल्यामुळे जवळ एक वर्ष झालं याला, याच्यातून काही मासे टाकले नाही, पण प्रचंड प्रमाणात शेवाळ दिसतंय बघा, खूप शेवाळ आहे. तिकडे मोटर आहे आणि अशा प्र अशा प्रकारे ते शेवाळ दिसते. तर या शेवाळाकरता आमच्या काही मित्रांनी काही फॉर्म्युला तयार केला आहे, तर त्या फॉर्म्युला या ठिकाणी बघू आपण आता.
बादलीभर पाणी घ्यायचं आहे आणि तीन किलो साधारण पंधराशे स्क्वेअर मीटरचं जर शेततळ असेल तर तीन किलो मोरचूद घ्यायचं. बघा क्रिस्टल मोरचूद घेतलं मी आणि त्या ठिकाणी ही मोरचूद आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. पाण्यात टाकल्यानंतर व्यवस्थित ते काठी आण बरं, लांब लांबच. आणि अशा पद्धतीने बघा तीन किलो मोरचूद या बादलीत घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने ते एक दोन तीन मिनिटामध्ये ते विरघळून जातं. किंवा बारीक तुम्ही बारीक त्याचं बाजूला कूट करून देखील बादली टाकू शकता, म्हणजे जलद विरघळलं जातं. आणि अशा पद्धतीने हे तीन किलो मोरचुदाचं द्रावण तयार झाल्यानंतर या पूर्ण शेततळ्यामध्ये ते कसं फेकायचं बघा. एक मग घ्यायचं आहे व्हॅल्युमेट्रिक चेंबू आपला मिलीचा मोजण्याचा, आणि अशा पद्धतीने ते संपूर्ण शेततळ्यामध्ये फेकायचं ते. बघा पूर्ण शेततळ्यामध्ये त्याचं अशा पद्धतीनं हे मोरचुदाचं द्रावण सगळ्या शेततळ्यामध्ये तुम्ही ते टाकून द्यायचं आहे. हा व्हिडिओ इथेच आम्ही बंद करतो आणि त्याच्यानंतर याचा रिझल्ट जे होईल चार दिवसांना शेवाळ कमी होईल, परत दुसरा व्हिडिओ बनवून तो याला जॉईन करून तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून मी घेऊन येईल. धन्यवाद.
नमस्कार, मी दिपक जाधव. चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवला होता आम्ही, तर आज चार दिवसानंतर हा व्हिडिओ बनवला. तर मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या काही मित्रांनी हा प्रयोग केला होता की शेततळ्यामध्ये जर शेवाळ झालं तर बघा, मी माझं हे शेततळ आहे, तर ह्या शेततळ्यामध्ये चार दिवसापूर्वी मी व्हिडिओ काढला आणि त्या व्हिडिओच्या संदर्भात मी सांगितलं होतं की आम्ही त्या ठिकाणी मोरचूद म्हणजे कॉपर सल्फेट आपण ज्याला म्हणतो, ते कॉपर सल्फेट तीन किलो घेतलं होतं आणि ते बारीक करून त्याचं पाणी करून ते पूर्ण तळ्यामध्ये शिंपाडलं होतं ते. तर त्यावेळेस तळ्यावर खूप मोठ्या प्रमाणात शेवाळ होतं. आता जर बघितलं, खाली दाखव बघा, ते शेवाळ पूर्ण किल झालंय, जे डेड झालंय, मृत शेवाळ म्हणतो आपण त्याला. आणि ते खालीच खालच्या बाजूला बसलंय बघा पूर्ण. आणि वरचा जो लेअर होता तो पूर्ण त्या ठिकाणी असा खाली बसलेला दिसतो, म्हणजे ते सफेद पडून गेलं पूर्ण. शेवाळ ही एक वनस्पती आहे, फक्त ती क्लोरोफिल सिक्रेट करते. आणि मला असं वाटतं की कॉपर सल्फेटमध्ये गेल्यानंतर पूर्ण बुरशी ती शेवाळ आहे ते पूर्ण डेड होते असं वाटतं. मला मित्रांनी सांगितलं तेव्हा मला ते विशेष वाटलं होतं की असं होऊ शकणार नाही, कारण ह्या तळ्यामध्ये लाखो लिटर पाणी आहे आणि त्या लाखो लिटर पाण्यामध्ये तीन किलो कॉपर सल्फेटनं काय होणार आहे. परंतु ऑलरेडी मी प्रयोग केला आणि त्याच्याकरता त्या दिवशी जो चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवला आणि आज चार दिवसानंतर हा व्हिडिओ बनवून जेव्हा मी आज तळ्यावर आलो तेव्हा पाहिलं की पूर्ण शेवाळ खाली बसलं आहे, म्हणजे ते सफेद होऊन गेलं आहे, पूर्ण हिरवं होत असं आणि खाली तळ्यामध्ये निघून गेलं आहे ते खाली. ही कंट्रोल लाईन आहे. म्हणून माझं मत असं आहे की शेततळ्यामध्ये कॉपर सल्फेट काही तितकंसं काही विषारी नसतं, नाही तर शेततळ्याचं पाणी आपण हे पिकांकरता देत असतो. आणि कॉपर हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, त्यामुळे त्याच्यातून मायक्रोन याच्यामधून ते अन्नद्रव्य देखील जाऊ शकतं. आणि कॉपर हे तुरटीसारखं असल्यामुळे ते काही विषारी तेवढं टॉक्सिसिटी त्याला नसते काही. त्याच्यामुळं हा एक हे मी पहिल्या तळ्यामध्ये माझ्या मासे टाकले होते, तर दहा वर्षे ते मासे तसेच होते. मासे ते शेवाळ खातात, तो एक चांगला ऑप्शन शेतकरी वर्गाला आहे. एकतर मासे टाकताना तो अर्धा ते एक किलोचा टाकायचा आणि ते त्या ज्या जातीचे टाकायचे तर ते मासे कोणी त्याला खात पण नाही ते मासे. आणि ते मासे टाकल्यानंतर ते बरोबर शेवाळ खात असतात आणि शेवाळ होत नाही. पण ह्यावेळेस नवीन शेततळं केल्यामुळं ते मासे काढले गेले आणि ते मासे मा मासे नसल्यामुळे परत ते एकदा शेवाळ खूप झालं होतं. आता ते शेवाळ झालं तर हा प्रयोग केला मी, तर हा प्रयोग आता बघू, मी तो प्रयोग केला पण मित्रांचं असं म्हणणं आहे की दोन ते तीन महिन्यापर्यंत परत शेवाळ होत नाही. बघू आपण त्याच्यावरती देखील बघू कशा पद्धतीने ते कंट्रोल आणि किती दिवस भेटतोय. सध्या तरी शेवाळ पण सफेद पडून गेलंय पूर्ण बघा.
या ठिकाणी दिसतंय ना, हे खाली जाऊन ते बसले, त्या दिवशी ते वर तरंगत होतं संपूर्ण. आणि मला विश्वास बसत नाही कदाचित एवढ्या स्वरूपामध्ये बसतंय. आणि शक्यतो मोटार सोडताना तळ्यामध्ये तुम्ही बघा त्या ठिकाणी लांब दूरपर्यंत माझी एक मोटार आहे, इथे एक थ्री फेज मोटार आहे तिकडे सौर ऊर्जावरली. त्याच्यामुळं डबक्याला मोटार बांधा म्हणजे मोटार वर तरंगते आणि परिणामस्वरूपी तुमचं जे काही सँड फिल्टर आहे किंवा स्क्रीन फिल्टर आहे, हे दोन्हीही फिल्टर लॉकअप होते नाही. नाहीतर शेततळ्यात जर मोटार असली तर फार मोठी समस्या आहे यात की बुडाला जर मोटर असली तर असं असं शेवाळ जर खाली बसलं तर ती मोठी अडचण तयार होते. त्यामुळे जर कॉपर टाकीत राहिलं, समजा दोन किलो जरी टाकलं तीन महिन्याला तरी काही अडचण नाही, शेवाळ डेड होत राहतं. आणि मोटार अशा डबक्याला जर वर बांधली तरी अडचण नाही. बघा तिकडे एक मोटर आहे आणि इथे एक आहे माझी थ्री फेज आणि वन सिंगल फेज. तर अडचण नसावी मला असं त्या ठिकाणी वाटतं. बघा प्रयोग करून बघण्यास काही हरकत नाही आहे. मी हा प्रयोग केला आणि तुम्हाला या ठिकाणी सक्सेस वाटला. धन्यवाद.